दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. संकष्टी चतुर्थीच्या निमित्त चांदवड शहरामध्ये दुपारच्या सुमारास वरुण राजाला देखील आपले अश्रू अनावर झाले. चांदवड शहरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस गडगडलाय. काही गणेश भक्तांमध्ये असे संभ्रमाचे वातावरण होते की महाप्रसादाच्या वेळेस सायंकाळी पाऊस यायला नको आणि तसेच घडले. सायंकाळी पाऊस आला नाही. ही गणरायाचीच कृपादृष्टी भाविक भक्तांवर झाली असे नागरिक म्हणताय. संकष्टी चतुर्थीनिमित्त ठेवण्यात आलेल्या गणरायाच्या महाप्रसादाला सुरुवात झाली व वरुण राजा देखील प्रसन्न झाला, अशीच चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती. चांदवड पंचक्रोशीतील गणेश भक्तांचे श्रद्धास्थान व नवसाला पावणारा मातीचा गणपती म्हणून चांदवड सोमवार पेठ येथील प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिराचे विश्वस्त सेवेकरी श्री पुंडलिक गणपत कोकणे हे या मंदिराचे सकाळ व सायंकाळी पूजाविधी व आरती करतात. बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी संकष्टी चतुर्थी निमित्त या तिथीला श्री पगडी गणेश मंदिर मातीचा गणपतीचा 18वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्या निमित्ताने सकाळी 7:30 वाजता श्रींचा अभिषेक व रात्री 8 वाजता महाआरती करण्यात आली. सोमवार पेठ येथे सायंकाळी 8 वाजेपासून महाप्रसाद भंडारा आयोजित करण्यात आला होता. त्या निमित्ताने भाविक गणेश भक्तांनी महाप्रसाद भंडाराचा आस्वाद घेण्यासाठी एकच गर्दी केली होती. जणू काही सोमवार पेठ येथे महाप्रसाद घेण्यासाठी जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले असे भाविकांना वाटत होते. यावेळी मंदिराचे विश्वस्त पुंडलिक कोकणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज संकष्टी चतुर्थी मंदिराचा 18वा वर्धापन दिन, त्यानिमित्त आपल्या सोमवार पेठेमध्ये मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. आता महाप्रसाद भंडारा लोक लाभ घेत आहेत त्याचा महाप्रसाद भंडाऱ्याचा भरपूर गर्दी पण आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी खूप चांगला प्रतिसाद आहे.
अजून आपण अधिक काय बोलाल?
अधिक म्हणजे विशेष आज वरुण राजाने आज अपकृपा केली दुपारी, पण असं वाटत होतं का बा आपला भंडारा आपल्याला थोडासा हे होईल, पण वरुण राजाने कृपा केल्यामुळे आज भंडारा आपला व्यवस्थित पार पडत आहे. हे गणपतीची कृपा समजावं लागेल.
आज पावसाचे देखील आगमन झालेले.
हो ना, पावसाचं आगमन झालेलं आहे ना, त्याच्यामुळे कसं आहे दुपारी वाटलं होतं का बा आता हे काय विघ्न आलं, पण ते गणपती बाप्पाने बरोबर विघ्न आता आहे, बरोबर विघ्न दूर केलं त्यांनी आणि बाकीचा महाप्रसाद भंडारा व्यवस्थित चालू आहे. आता भरपूर गर्दी पण आहे.
यावेळी कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व पगडी गणेश मित्र मंडळ व सोमवार पेठ येथील रहिवासी गणेश भक्तांनी गणेश भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. महाप्रसाद वाटपाला सायंकाळी 8 वाजता सुरुवात झाली असून 10:30 ते 11 वाजेपर्यंत गणेश भक्त महाप्रसादाचा आस्वाद घेत होते. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड, Nashik.